नमस्कार, आपण पाहत आहात Smart AJ News Solapur, सत्य, तत्पर आणि विश्वासार्ह बातम्या. निंबर्गीचे सिद्धाराम बिराजदार यांचे उत्कृष्ट पोलीस पाटील म्हणून गौरव. मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीतील निंबर्गी गावचे पोलीस पाटील सिद्धाराम रावसाहेब बिराजदार यांची माहे मार्च दोन हजार पंचवीससाठी उत्कृष्ट पोलीस पाटील म्हणून निवड करण्यात आली आहे. पोलीस ठाण्याचे दैनंदिन कामकाज, कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे तसेच कर्तव्य बजावण्यातील तत्परता आणि जबाबदारीची जाणीव या गुणांचा गौरव करून ही निवड करण्यात आली. याप्रसंगी मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी बिराजदार यांचा सत्कार करून गौरवपत्र प्रदान केले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे, माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, मंद्रुपच्या सरपंच अनिता कोरे, निंबर्गीचे सरपंच श्रीदीप हसापुरे, प्रगतशील शेतकरी अरुण बिराजदार, तालुक्यातील सर्व पोलीस पाटील आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यापुढेही बिराजदार यांनी अशाच प्रकारे पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. Smart AJ News Solapur, संपादक अभिजित जवळकोटे सर. आणि हो, तुमच्या गावातील आणि जिल्ह्यातील अशाच ताज्या घडामोडींसाठी आमचा YouTube channel Smart A J News Solapur लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.